ताईबाई अक्का, विचार करा पक्का आणि घड्याळावर मारा शिक्का. येणाऱ्या 20 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! ताईबाई अक्का, विचार करा पक्का आणि घड्याळावर मारा. सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? वडगाव शेरीचा बुलंद आवाज, राष्ट्रवादीचा बुलंद आवाज, सुनील अण्णा टिंगरे. आपल्या वार्डाचा विकास म्हणजे सुनील अण्णा टिंगरे. सर्वांच्या सुखदुःखात सामील होणारे आमदार म्हणजे सुनील अण्णा टिंगरे. सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो! ताईबाई अक्का, विचार करा पक्का. ताईबाई अक्का, विचार करा पक्का.
एक विकास कामाबद्दल मी आवर्जून इथं उल्लेख करू इच्छिते. शास्त्रीनगरचं फ्लायओव्हर, वर्षानुवर्ष रखडलेलं शास्त्रीनगरचं गेट सोडण्याचं फ्लायओव्हरचं काम आहे. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण किती वर्षापासून पाठपुरावा करतोय की माझी किती तिकडे जायची, तिकडे कॉलेजेस आहेत. ही समस्या सोडवली. ही समस्या फक्त स्टेट लेवलला म्हणजे शासन लेवलला होत नव्हती. त्याच्यासाठी एनओसी परमिशन आणायला अण्णांना सेंट्रल गव्हर्नमेंटला हात घालायला लागली आणि आगा खान पॅलेस असल्यामुळे आर्किओलॉजी डिपार्टमेंटची एनओसी देखील आणावी लागली आणि अण्णा हे एकमेव आहेत तिथं जाऊन त्यांनी ती एनओसी आणली, ह्या परवानग्या मिळवल्या आणि आपल्या गोव्यामध्ये शास्त्रीनगरमध्ये सेपरेटर आणि फ्लायओव्हरचं काम लवकरच आता सुरू होणार आहे. काही दिवसापूर्वीच आदरणीय दादांच्या हस्ते, अजितदादांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन देखील झालं. BRT पासून नगर रस्त्यावरील वाहतूक कोंडी त्यांनी कमी केली. आपल्या सगळ्यांना दिलासा मिळाला. अशी विकास कामं करण्याचे कोण असेल तर त्या माणसाच्या मागे आपण सर्वांनी खंबीरपणे चाललं पाहिजे. मला आपल्याला एवढंच आव्हान करायचं. मला काहीच शंका नाही की तुम्ही सगळ्या घड्याळाच्या मागे आणि अण्णांच्या मागे, आमच्या सर्वांच्या मागे असणार आहे. परंतु बंधू भगिनींनो, मी आपल्याला एकच सांगते की गाफील राहून चालणार नाही. येते 2 दिवस फार महत्वाचे आहेत. आपण सगळ्यांनी अजून आपली एकजूट दाखवली पाहिजे. एकत्र येऊन आपल्याला 20 तारखेला सकाळच्या वेळेला लवकर सगळी घरची काम आटपून, खास कर विशेष करून महिलांना सांगते, सगळी कामं आटपून सकाळच्या वेळेत सगळ्यांनी बाहेर पडायचे, जास्तीत जास्त मतदान बाहेर पडायचे आणि बूथवर जाऊन घड्याळाच्या 3 नंबरचं बटन, म्हणजे सुनील अण्णा टिंगरेच्या समोरचं घड्याळाचं 3 नंबरचं बटन दाबून आपल्याला अण्णांना भरपूर मताधिक्याने निवडून आणायचं आहे. आज आपण हा संकल्प करू. एवढंच मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगते, कुठल्याही आमिषाला तुम्ही कोणी बळी पडू नका, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. एकत्र येऊन एकत्र राहण्याची जी ताकद आहे ती आपल्याला दाखवून द्यायची आहे. 3 तारखेला 3 नंबरचं बटन दाबून आपल्याला सुनील अण्णांना भरपूर मताधिक्याने विजयी करून द्यायचंय. एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
झाले, कोणीही मध्यस्थी नाही, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आणि भ्रष्टाचार मुक्त ही योजना आहे, ज्याच्यामध्ये ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने पैसे भरले तर महिलांच्या खात्यामध्येच पैसे जमा होतात. आणि म्हणून पण सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्यांना 1,500ची किंमत काय करणार? पण आमच्या मायमाऊलींना 1,500 फार लाख मोलाचे आहे आणि हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे की या 1,500चे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये आजची सभा पार पडत आहे. या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले जगदीश भाऊ मुळीक, वसंतरावजी पठारे, मिनलताई सरोदे, सुनीताताई गलांडे, उषाताई कळमकर, सायलीताई दळवी, जयश्रीताई पालवे, निशिगंधा सोनवणे, सिद्धार्थ पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, महायुतीचे कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेली माझी मातृशक्ती, या सगळ्यांना मनापासून नमस्कार. आज या ठिकाणी सुनील अण्णाच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिलात, पण मला आवर्जून सांगायचं आहे, प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित राहण्यापेक्षा खऱ्या अर्थानं 23 तारखेचा विजयाचा शिक्कामोर्तब करण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित आहात असं मला मनापासून वाटतं.
महायुती सरकारमध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महायुती सरकारने ज्या काही घोषणा केल्या त्या प्रत्यक्षामध्ये उतरवत असताना आदरणीय दादांनी दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला आणि महाराष्ट्राच्या मायमाऊलींना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आर्थिक सबल केलं, सक्षम केलं. याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण दादांना मनापासून धन्यवाद देऊयात. दादा, आपण महाराष्ट्रातल्या 2 कोटी 40 लाख महिला भगिनींच्या खात्यामध्ये 7,500 रुपये पोहोचवत महिलांना आर्थिक सबल सक्षम तर केलंच, पण एक आत्मविश्वास दिला. स्वतःच्या नावाचं खातं बँकेमध्ये खोलत असताना आज त्यांची एक नव्यानं ओळख निर्माण होतीये. आपण महिला भगिनींना दिलेल्या या हप्त्याच्या माध्यमातून त्यांची मदत या मुलांच्या शैक्षणिक आयुष्यासाठी असेल, स्वतःच्या औषध उपचारासाठी असेल, त्याचबरोबर काही महिला भगिनींनी व्यवसाय सुरू करून कुटुंबाला हातभार देखील लावला. विरोधकांनी सुरुवातीपासून टीका केली असेल, पण जी योजना यशस्वी होती, माणूस यशस्वी होतो, त्याच्या विरोधातच टीका केली जाते. आणि म्हणून या 2 कोटी 40 लाख महिला भगिनी दादा तुमच्या पाठीशी उभे आहेत, महायुतीच्या पाठीशी उभे आहेत.
कामं झालेली आहेत. एवढंच नव्हे तर अण्णांनी ह्या मतदारसंघासाठी ह्या टर्ममध्ये 1500 कोटीचा निधी आणला आपल्यासाठी. ह्या निधीमुळे आपल्या मतदारसंघामध्ये चारीकडे जोमाने विकासाची कामं चालू आहेत. मग ते सरकारी इस्पितळ असो, ITI college असो, बुद्धविहाराची कामं असो, फ्लायओव्हरची कामं असो, महिला सबलीकरण केंद्र असो, आपल्या युवकांसाठी प्रशिक्षण केंद्र असो, अशी अनेक कामं अण्णांच्या बजेटमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये चालू झाली आहेत. आपल्या प्रभागाचं जर म्हणायचं झालं तर अण्णांच्या बजेटमुळे आत्ताच माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की गांधीनगर आणि जयप्रकाश नगरमध्ये काही रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले. जयप्रकाश नगरमध्ये मोठं असं काम जे आपले केबल्स आहेत ते भूमिगत करण्याचं चाललेलं आहे. आपल्या बुद्ध विहारला अण्णांनी खूप मोठं असं बजेट दिलेलं आहे. ही सगळी विकासाची कामं फक्त अण्णांमुळे झालेली आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे सगळं करत असताना आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की महायुतीमध्ये 1500 रुपये जमा झाले त्याच्या
करांनी ताकद उभी करावी अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो. मित्रांनो, ही निवडणूक बंधू भगिनींनो तुमचं माझं भवितव्य ठरव.